चला भावानो, तुम्हाला मी तीन जिगरी यारींची एक स्टोरी सांगतो. हे तीन यार जे आहेत ना, खूप खतरनाक आहेत. एकाचं नाव आहे रँचो, एकाचं नाव आहे फरहान आणि एकाचं नाव आहे राजू. ह्या तिघांनी एक दिवशी ठरवलं की आपण चला म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायचं. पण यातले दोघं जे आहे ना, खूप हुशार होते. त्यातला जो रांचो आहे ना, तो खूप धाडशी होता. रँचोनं काय ठरवलं की बाबा चला, एसआयपीत गुंतवणूक करायची ना, तर आजच्या आज मी एसआयपीत पाच हजाराची गुंतवणूक सुरू करतो. त्यावेळेला त्याचं वय होतं पंचवीस. त्यानं वयाच्या फिफ्टी फाईव्ह इयर पर्यंत एसआयपी मध्ये गुंतवणूक केली, अठरा लाखाची इन्व्हेस्टमेंट केली, त्याचा कॉर्पस तयार झाला अडीच. दुसरा जो फरहान होता ना, हा थोडा अंग राखून काम करतो. तो काय म्हणाला, रँचो तू एसआयपी सुरू कर, तुझं काय होतंय बघतो आणि मग मी एसआयपी सुरू करतो. त्यानं पण दहा हजाराची एसआयपी सुरू, वयाच्या पस्तीसाव्या वर्षी एसआयपी सुरू केली. आधी दहा वर्ष अनुभव घेतला आणि फिफ्टी फाईव्ह इयर पर्यंत त्यानं पण एसआयपी केली. ट्वेंटी फोर लॅकची इन्व्हेस्टमेंट झाली, हातामध्ये आले वन सीआर. आता होता कोण? राजू. रँचो आणि फरहान दोघांची एसआयपी चांगली आहे, चांगले रिटर्न यायला, चला आता मी पण एसआयपी ला सुरुवात करतो. त्यानं पण दहा हजाराची एसआयपी सुरू केली, पंचेचाळीसाव्या वर्षी सुरू केली आणि पंचावन्नाव्या वर्षी रिटायरमेंट घेतलं. इन्व्हेस्टमेंट झाली बारा लाख, हातात आले चौदा लाख. यावरून काय समजतं? जी व्यक्ती लवकर निर्णय घेते, धाडस करते आणि इन्व्हेस्टमेंटला सुरू करते एसआयपी मध्ये, त्या व्यक्तीची डेफिनेटली लॉंग टर्म मध्ये जबरदस्त वेल्थ क्रिएट होते.